आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
विद्युत मोटार पंपाच्या फुटबॉलचा कचरा काढताना लिकेज करंट प्रवाहित होऊन विजेचा जोरदार धक्का बसून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास तुळशी नदी काठ शिवारात घडली. किसन चंद्राप्पा नलवडे वय 66 राहणार धामोड तालुका राधानगरी असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. शेतपिकांना सिंचन करण्याकरता तसेच भात तरव्याला पाणी देण्यासाठी ते शेती पंप चालू करण्यास गेले होते. दरम्यान विद्युत मोटर पंप सुरू करण्यापूर्वी ते पाण्यात असलेल्या फुटबॉलचा कचरा काढण्यासाठी गेले असता लिकेज करंटमुळे त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. यातच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी त्यांचा मुलगा रवींद्र यांच्या फिर्यादीवरून राधानगरी पोलिसांनी मृत्यूची नोंद केली आहे. ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली असून या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक दीपक पाटील करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.